हॅलो, माझं चॅनल आहे माझ्या मामीच्या व्हिडिओमध्ये.
तर ही आहे माझी भाची आणि ही माझ्या चॅनलचा आज आहे ना इंट्रोडक्शन करते. तर तिला असं म्हणायचंय, हाय हॅलो नमस्कार, मी स्वरा, स्वागत आहे तुमचे माझ्या मामीच्या चॅनलमध्ये. असं बोलायचंय ना?
नाही.
मग कसं बोलायचंय?
हॅलो.
फक्त हॅलो म्हणायचंय. ओके, जाऊ द्या. आजच्या आपले जी काही व्हिडिओची सुरुवात आहे ती फक्त हॅलोने करूया, कारण की आजकालची पिढी आहे नमस्कार बिलकुल बोलत नाही, हो की नाही? नमस्कार बोलायला पाहिजे ना बाळा.
आ.
तर चलो नमस्कार बोल एकदा, चल.
नमस्कार.
तर चला, आज मस्तपैकी झाले की नाही तुमचं स्वागत? आज आमच्या चिमुरडीने तुमचं स्वागत केलेलं आहे. सो आजचा व्लॉग हा झालेला आहे बर्थडे स्पेशल. तुम्ही मागे डेकोरेशन पण बघू शकता. आणि इकडे बसलेले आहे बर्थडे बॉय. तर हे आहे, कुठे गेले कुठे गेले कुठे गेले?
अरे काय ते?
इथे आहे ना, तर ते आहे बर्थडे बॉय. तर त्यांना तुम्ही ओळखलंच की, म्हणजे याच्या आधी पण तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये त्यांना बघितलं असणारच आहे. तर ते आहे माझी नंदई आणि आज त्यांचं छोटंसं का होईना आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहायचं आहे. तर चला, स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला केली आहे सुरुवात. काय म्हणायचं?
प्लीज प्लीज स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर काय यूट्यूब फॅमिली, कसं वाटलं माझ्या चिमुरडीने तुमचं स्वागत केलं ते आपल्या चॅनलमध्ये? I hope तुम्हाला ते आवडलं असेल. आवडलं असेल तर करून द्या आत्ताच व्हिडिओला लाईक. तर चला आता आम्ही करत आहोत बर्थडे सेलिब्रेशनची तयारी. बर्थडे अगदी साधा सिंपल असाच करणार आहोत, जास्त काही डेकोरेशन खूप सारं असं काही नाही आहे. घरातलेच मेंबर्स आहे आम्ही. आणि त्याचं कारण पण असं की माझे नंदे आहेत ना, तर त्यांना ॲक्च्युली बर्थडे सेलिब्रेट करायचाच नव्हतं. त्यांचं असं म्हणणं झालं होतं की आता काही वय आहे का बर्थडे सेलिब्रेट वगैरे करण्याचं, डेकोरेशन करण्याचं, केक वगैरे कापायचं. पण ताईंनी ना आम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं की बर्थडे सेलिब्रेट करायला काही वयाची अट नसते, हो की नाही? आणि असं कुठे सांगितलं की लहान मुलांचेच बर्थडे करायचे असतात, मोठ्यांचे पण करायचे असतात. एक हाऊस असती, वर्षभरामधला तो एक एकच दिवस असा असतो तो आपल्यासाठी असतो आणि असं वाटतं त्यावेळेस की आपल्यासाठी तो कोणीतरी सेलिब्रेट करायला हवा. तर ह्याच गोष्टींचा ताईंनी आणि मी विचार करून ह्या वर्षी फायनली आम्ही भाऊंचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. त्यांना तशी फारशी हाऊस नाही ह्या गोष्टींची, पण कसं असतं, दुसऱ्याने जर आपल्याला मोटिवेट केलं किंवा दुसऱ्याने आपली हाऊस केली ना तर आपल्याला छान वाटतं, हो की नाही? तर मग ह्या काही गोष्टींचा विचार केला आणि मग ताईंनी आम्ही फायनली ठरवलंच की चला बर्थडे तर आहे तर मग सेलिब्रेट करायला काय हरकत आहे.
काहीतरी एक नवीन.
काहीतरी नवीन ना घ्या ना मग हातामध्ये, डायरेक्ट गोळ्या मारा धरा.
आणि ती दुसरं कोणी येत नाही ना. खरं आहे का गोष्ट?
बघा, चाकूने ऐवजी यांना बंदूक बंदुकीने केक कापायचा धरा.
थांब रे, थांब रे.
थांब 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 वेदा, हिला येऊ दे मग तू ये.
ती माझ्या पहिले बरं का, माझ्या पहिले घेऊन
हम्म, चलो.
हातात बघितलं.
ओ, मेरे पीछे पीछे.
अरे
अरे अरे अरे अरे अरे लंगडत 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 आलेले आहे. तर केक बघा किती छान आहे.
बंदुकी बंदुका
दाजी मी डिअर नंदाई सांगणार होते टाकायला. तर चला छोटीशी बहीण भाऊ आलेले आहे. वेदांत केक घेऊन आलेला आहे. त्यानंतर दीदी आली आहे औक्षणचं ताट घेऊन, किती छान उभी बघा समोर. तिला तिच्या पप्पांचं औक्षण करायचं आहे. आणि बघा माझा लुक कसा वाटतोय मला सांगा. साधा सिंपल असाच लुक केलेला आहे, कारण एकदम घरात घरगुती बर्थडे आहे ना, त्यामुळे मग अगदी साधा सिंपल असाच लुक केलेला आहे. आणि यांची साधी काहीतरी लहान मुलांची बडबड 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 वगैरे चालू आहे. तर चला आता आपण पहिल्यांदा औक्षण करून घेऊया. तर आमची छोटीशी चिमुरडी सगळ्यात आधी औक्षण करणार आहे. तर तिची इतकी घाई चालली होती ना की मलाच करायचं आहे मलाच करायचं आहे असं. आणि खरंच लहान मुलांशिवाय ना घराला घरपणच नाही आहे. ते असतील ना तर कोणत्याही कार्यक्रमाची शोभा आहे ना पहिल्यांदाच वाढून जाते. म्हणजे सगळ्यात आधी तर शोभा जी काही वाढेल ती लहान मुलांमुळेच वाढत असते. तर बघा किती छान क्यूट मस्त असं वाटतंय ना बघायला. तिचं जे औक्षण करण्याची पद्धत वगैरे आहे ती मस्त अशी वाटतीये.
बस ना, गोल गोल राहता.
थोडंसं जवळ जाता का साहेब? थोडं जवळ जा ना.
पडल ते, पडल ते, पडल ते, हळू कर.
टोपी जास्त मागं नाही दिसत.
नाही, तुम्हाला ते यायचं नव्हतं ना व्हिडिओमध्ये, मग आता काय एवढं अप टू डेट विचारताय?
ते नाही म्हणतो मी आता.
दे मामा.
मग
इकडे पाहिजे. या बाजूला त्या बाजूला.
तर आमच्या ताईंनी फर्स्ट टाईम असा लुक केलेला आहे आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला ताईंचा लुक कसा वाटला आहे.
व्हिडिओ चालू, व्हिडिओ बघताय सगळे युट्यूबवर सगळे बघितले. वडी साडी वडायले, मग चांगलं वाटेल का?
इथं पप्पा अ, स्वराला ओरडताना
काय बरोबर घेते ना मी, मागून येतील ना त्या, बरोबर आहे ना अशा.
ते निघालं ब्लड डोनेट.
निघाला ना. हम्म. धर पूजा.
ती घसरती म्हणून त्याला वर करावं.
तिला पण दिसत थोडं मागं सर तिच्या थोडं पुढे आ सर, पुढे. हं, तिकडं बघा पहिले, तिकडं बघा. टू करा सगळ्यांनी, टू
चार काले केले.
फोर केलं मी.
हळू ना, काही राग असेल ना मग
बस का?
एवढं जोरात काय बोलायचं.
हम्म?
काही राग असेल तर सांगून द्यायचं, एवढं जोरात चालू.
लय राग आहे, खूप राग आहे.
हा ना, पडलो असतो आता मी.
पडलं असते का?
मग
हे करू का स्लो? इकडे बा,
चाक चाक पुढे आपलं.
एवढं स्लो करू का?
मग ते व्हिडिओ एकदम बेस्ट येईल.
मस्त येईल की नाही?
चाकू बंदुकीने कापायचं आहे ना?
मग
चाकू बोलतो, केक बंदुकीने कापायचं आहे ना? हे काय नाही, चाकू बिकू नाही.
थोडीच टाकते. हा,
आता नवीन स्टाईल करच नाही.
झालं ना हे? ठेवून देऊ ना ते.
चाकूनी कापा, चाकूनी, चाकूनी कापा ना, न्यू स्टाईल.
हम्म.
चाकू का
हे या साईड.
तुला
बंदुकीने कापा.
तू पण ये ना इकडनं.
ट्रायपॉड मी घरी परत विसरले यार, काय असं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nandai, happy birthday
हो, थोडं खाली या तुम्ही. हा, अच्छा.
हळू हळू भरवा, हळू भरवा.
घ्या घ्या.
हम्म.
थोडं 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 बेटा.
थोडं थोडं थोडं.
दादू एकदम थोडा दादू.
तर चला, झालेला आहे फायनली केक कटिंग आणि असं साधा सिम्पलसं आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि सगळे काही केकवरती असे तुटून पडलेले आहे, कारण केक ना खूप मस्त होता, आईस्क्रीम फ्लेवरचा केक होता, म्हणजे आईस्क्रीमचा होता.
अरे मी तुम्हालाच भरवतो.
सो केकवरती सगळेजण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे काही जण तुटून पडलेले. आणि बघा ना, हे दीपक ना असे मध्ये आलेले ना की मी तुम्हाला दिसतच नाही आहे. सो मी जागा चेंज करून घेतली आणि त्या साईडने गेलेली आहे, म्हणजे कसं स्पेशल अशी मस्त दिसली पाहिजे की नको व्हिडिओमध्ये मी, हो की नाही. तर आता बघा, ज्यांचा बर्थडे आहे ते कमी केक खाताय आणि बाकीच्यांनाच भरवायचे कामं चाललेत त्यांचेवाले त्यांचे. तर आता मी मस्त केक खाऊन घेतला आणि भाऊंना पण केक भरवून घेते. तर झालं असं छोटंसं छानसं सेलिब्रेशन. आणि व्हावं घरामध्ये असं वर्षामधून किंवा मग ज्यांचे बर्थडे येतात ना, असं छोटंसं टुगेदर जर केलं ना तर छान वाटतं आणि एक फॅमिलीचं बॉन्डिंग पण तेवढं छान होतं. आणि आमचं आहे, आमचं जे काही चौकोनी फॅमिली आहेत ना, म्हणजे भाऊ आणि माझी नणंद आणि मी आणि माझे मिस्टर, तर आमचे जे काही चौकोनी फॅमिली आहेत ना, तर आम्ही खरंच असे छोटे मोठे फंक्शन आहे ना, छोटे मोठे सेलिब्रेशन आहे ना, हे करत असतो. अगदी कमीत कमी याच्यामध्ये पण का होईना, पण छोटे मोठे सेलिब्रेशन आमचे हे चालूच असतात. त्यामुळे काय होतं की एकमेकांबद्दलचं काही प्रेम, आदर वगैरे ह्या गोष्टींमुळेच वाढत असतं. रुसवे फुगवे वगैरे हे तर चालूच असतं हो, ते तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. भांड्याला भांडं तर हे लागतच असतं, हो की नाही. पण आहे ना, याच्यामधून सुद्धा आपण काहीतरी छानसं शिकायला हवं आणि एकमेकांसोबतचं बॉन्डिंग जे आहे ते व्यवस्थित ठेवायला हवं. तर मला कमेंट्स करून नक्की सांगा की आमच्या नणंद भाऊजाईचं बॉन्डिंग तुम्हाला कसं वाटतं आणि आमचं रिलेशन तुम्हाला कसं वाटतं आणि आमच्याबद्दलची व्हिडिओ जर तुम्हाला आणखीन बघायला आवडत असतील तर आम्ही स्पेशली दोघींचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर तेही व्हिडिओ तुम्हाला जर बघायला आवडले तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, ते पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. सो तुमचं फॅमिलीबद्दल पण मला कमेंट्स करून सांगा की कोणाची फॅमिलीमध्ये अशा पद्धतीचं सेलिब्रेशन वगैरे चालतं का? सगळ्यांकडेच चालतं असं काही नाही आहे, पण माझ्या नंद्यांचं चाललं होतं की मी छोटा आहे का, मी मोठा झालेलो आता आम्ही कुठे केक कटिंग वगैरे करू. पण मग नाही, असं नसतं ना, मला तरी वाटतं. त्यामुळे मग आम्ही छानसं असं छोटंसं फंक्शन केलं. तर आता इथे बघा, जिजू साल्यांची चालली आहे मस्ती की केक खा, ते म्हणतात नको, असं काहीतरी चाललं. आणि झालं काय होतं की चतुर्थी होती आणि लास्ट मुमेंटला केक बघितल्यानंतर चतुर्थी ही आम्ही विसरूनच गेलो. तर सगळ्यांनी एकमेकांना केक भरवल्यानंतर लक्षात आलं की अरे चतुर्थी आहे. पण असो, संध्याकाळची रात्रीची तर वेळ झालेलीच आहे, असं पण आता केक कटिंग झाल्यानंतर जेवायलाच बसायचं आहे. सो असा पण उपवास सोडायचाच होता, त्यामुळे मग सगळ्यांनी केकवरतीच उपवास सोडला. आणि फायनली आता आम्ही बसलो आहोत जेवायला. तर जेवणामध्ये ना पावभाजीचा बेत केलेला होता.
तर तुम्ही पण या आणि व्हिडिओ जर इथपर्यंत बघत आला असेल तर त्याच्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. तर चला, सगळेजण बाय करताय, सगळ्यांना भूक लागलेली आहे त्यामुळे सगळेजण बाय करतायत. तर मी पण आता तुम्हाला बाय करते आणि भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.